नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला मटकीपासून रेसिपी बनवायची आहे, कड मटकी. कड मटकी कशी बनवायची? छान मटकी 4-5 तास भिजत घातली, स्वच्छ धुवून आणि चाळणीत ओतून ठेवली रात्रभर. पहा किती मोड मस्त आलेले आहे. मटकी थोडी पण मोडच जास्त दिसत आहेत, इतकी भारी मोड आलेले आहेत. आता काय करायचं आहे पुढे रेसिपीमध्ये, एका भांड्यात घ्यायचे आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला मटकी. पाणी घालून 2-3 पाण्याने स्वच्छ धुवायची, म्हणजे त्याचा उग्रटपणा कमी होतो आणि आपण रात्रीचं भिजत घातल्यामुळे थोडा आंबूस वास येतो, तो सुद्धा येणार नाही, म्हणून आपल्याला धुवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे कांदे. कांदे मी सोलून घेतलेले आहे साल आणि धुवून घेतलेली आहे. पावसामध्ये किंवा कधीही कांदा आतून काळा होतो, त्याच्यामुळे साल काढून छान धुवून घ्यायची आहे. एक टॅमॅटो, आलं, लसणाच्या कळ्या आणि अर्धी वाटी एवढं खोबरं, सुकं खोबरं आहे, ओलं खोबरं नाही. आणि हे आहे कोथिंबीर, तीसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, कांदा कापून घ्यायचा आहे उभा आणि एक पॅन ठेवायचा आहे लोखंडाचा, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि कांदा भाजून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, कांदा कसा भाजायचा, लाल होतोपर्यंत, रंग बदलतोपर्यंत. कांदा छान भाजला खरपूस का आपल्या रेसिपीला सुद्धा छान सुगंधसुद्धा येतो आणि खायलाही खमंग रुचकर अशी रेसिपी लागते. हे पहा, छान लाल रंग आलेला आहे आणि एक टॅमॅटो आहे, आता तो त्याच्यात टाकून त्याला थोडा भाजून घ्यायचा आहे. टॅमॅटो भाजल्यानंतर टॅमॅटोचाही छान रंग येतो त्या भाजीला आणि खोबरं आहे ते सुद्धा आपल्याला भाजायचं आहे. आता कांदा टॅमॅटो भाजून झाल्यानंतर अर्धी वाटी खोबरं आहे ते सुद्धा घालून घ्यायचे काप केलेले आणि त्याच्यात थोडंसं तेल घालायचं आहे. मैत्रिणींनो, तेल थोडंसंच घालायचं आहे भाजायला. आता आल्याचे तुकडे घातलेत आणि लसणाच्या कळ्याही घातलेल्या आहेत, पाकळ्या त्या सोललेल्या नाही आहेत, साल तशीच आहे. मैत्रिणींनो, हे सुद्धा तुम्ही ट्राय करा, बिना सोलता लसूण घाला, खूप सुंदर सुवास येतो लसणाचा. तो गावठी लसूण आहे म्हणून साली सकट घालायचा. आता कोथिंबीरसुद्धा मी घालून घेतलेली आहे परतायला. कोथिंबीर परतल्याने काय होतं, कोथिंबीरचा सुगंध तर सुटतो पण आपल्या रेसिपीला छान कलर यायला सुद्धा मदत होते.
आता आपली मटकी स्वच्छ धुवून घेतलेली, पाणी गाळून घेतलेलं आहे आणि जे मसाले आपण भाजले, कांदा, खोबरं, लसूण, आलं, टमाटर, त्याच पॅनमध्ये आपल्याला मटकीसुद्धा भाजून घ्यायची आहे. मटकीला तेल अजिबात घालायचं नाही भाजायला, कोरडीच भाजायची आहे. पाण्याने आपण धुतल्यामुळे ओलसर झालेली आहे म्हणून थोडासा वेळ लागेल भाजायला, पण आपण लोखंडाच्या पॅनमध्ये घातली का पटकन भाजली जाते, काहीही वेळ नाही लागत. पहा छान आळली का नाही, याचा अर्थ आपली मटकी थोडी शिजायला लागलेली आहे. दाबून बघते पहा, थोडीशी कच्ची आहे, अजून थोडे आपण भाजून घेऊ म्हणजे शिजली जाईल. मैत्रिणो, मटकी आपल्याला पाण्यात शिजवायची नाही, नुसती भाजून वाफेवरती शिजून घ्यायची आहे. अशी मटकी तुम्ही करून बघा, नक्कीच तुमच्या जिभेवर ही चव रेंगाळत राहील, इतकी भारी रेसिपी होते. आता मटकी भाजून झाल्यानंतर आपल्याला एक भांडं ठेवायचं आहे, त्याच्यात थोडंसं 2 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला फोडणी करायची आहे. थोडं तेल गरम व्हायला पाहिजे, म्हणजे आपले जिरी मोहरीची फोडणी छान तडतडायला लागते आणि सुगंधही सुंदर सुटतो. आता झालेलं आहे पहा, मोहरी आणि जिरं तडतडायला लागलेलं आहे. आता आपण घालून घेऊ कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पानं घातल्याने भाजीला किंवा आमटीला छान चव तर येतेच, पण आपल्याला कढीपत्ता आपल्या शरीरासाठी सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. आता मी हे मसाले घातलेले आहेत, हळद, गरम मसाला, घरगुती मसाला, बेडगी मसाला आणि आपलं वाटण केलेलं ते सुद्धा घालून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. आता आणि वाटण केलेलं होतं कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि टॅमॅटो, ते घालून घ्यायचं आणि परतून घ्यायचं आहे. आपल्याला मी घडी घडी याच्यासाठी सांगत असते कारण काही काहींच्या लक्षात राहत नाही काय घातलंय, म्हणून मी प्रत्येक वेळेस काय साहित्य घातलं ते सांगत असते. मैत्रिणींनो, आता छान आपला मसाला परतून झालाय, ग्रेव्ही का त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार, आपल्या मसाल्याच्या अंदाजेनुसार घालायचं, म्हणजे चव भन्नाटच येते. आता मसाला परतून झाल्यानंतर तेल सुटले पहा मसाल्याला. आता पुढे काय करायचं आहे, आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे.
एक ग्लास पाणी पूर्ण घालायचं आहे, मोठं ग्लास आहे ते पूर्ण एक ग्लास पाणी ओतून ह्या मसाल्याला आपल्याला उकळी घ्यायची आहे दणदणा खळखळून. उकळी आल्यानंतर आपण पहिलं झाकण ठेवायचं आणि मग उकळीला ठेवायचं आहे. हे पहा, झाकण ठेवल्यानंतर उकळी तर दणदणा आलेलीच आहे आणि तेलही सुटलेलं आहे बाजूला. याचा अर्थ आपली मसाले छान भाजले गेलेले आहेत आणि त्याच्यामध्ये ग्रेव्हीसुद्धा छान घोळली गेलेली आहे. आता बारी येते मटकीची. आपण भाजून घेतलेली मटकी कडामध्ये घालून घ्यायचं आहे. याला म्हणायचा कड मटकी. हाय का नाही छान मटकी भाजलेली, स्मोकी, अगदी सुंदर सुगंध सुटलाय मटकीचा भाजल्यामुळे. तुम्ही ही मटकी अशी करून पहा. रोज रोज मिसळ खाण्यापेक्षा आपल्याला मटकी म्हटलं का मिसळ आठवते, पण त्याच्यापेक्षा असा कड मटकी करून पहा, नक्कीच आवडेल. भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, भाताबरोबर सुद्धा तेवढीच चांगली लागते. आता छान उकळी येऊन द्यायची आहे मटकी घातल्यानंतर. थोडं झाकण ठेवून घेऊ म्हणजे छान वाफ बसते आणि मटकीचा सुद्धा रसकस त्याच्यात उतरतो. आता उकळी आलेली आहे मटकी घातल्यानंतर, तेलही सुटलेलं आहे. मैत्रिणींनो पहा, तुम्हाला अशी कडमटकी आवडली तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तुमच्या मैत्रिणीशी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा तुम्हाला जर आवडला तर, आणि त्यांनाही एक कमेंट आणि लाईक करायला सांगा. मैत्रिणींनो, तुमचं घरचं चॅनल आहे, ह्या पद्धतीने तुम्ही मला नक्कीच सांगू शकता का याच्यात काय घालायचं, अजून काही ट्रिक आहे का, किंवा काय घातलं नाही पाहिजे, किंवा खूप सुंदर झाले, असं सगळं मला तुम्ही सांगू शकता. मला वाचायला खूप आवडेल आणि तुम्हाला जर आवडली तर नक्कीच कमेंट करा. बाय मैत्रिणींनो, पहा किती सुंदर कलर आलेला आहे आणि चवीलाही अप्रतिम झालेली आहे. तुम्हाला जर याच्यावरती फरसाण किंवा शेव, कांदा असं घालून खायचं असलं किंवा पावाबरोबर सुद्धा तुम्ही ही मटकी खाऊ शकता मिसळ करून. नक्कीच करून पहा आणि एक कमेंट जरूर कळवा. आता झालेली आहे. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीत.